नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत परंपरा कोकणच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि थेट स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांबरोबर. तुम्ही बघू शकता या साईडला जबरदस्त वातावरण वगैरे झालेलं आहे, वातावरण झालेलं आहे आणि वातावरण जबरदस्त झालेलं आहे. तर पतू इकडे आहे आणि आपण तिघे इकडे.
स्पीकर घेऊ.
आणि <laughs> जस्ट माझं लक्ष गेलं मगाशी, म्हटलं आतमध्ये कोण दिसतंय, बघतो तर तेज नित्या आहे. तर अलिबागच्या आपल्या दौऱ्यामध्ये तुम्ही बघू शक बघितलं असणार नित्याला, नितेश आणि तेजू, आणि जबरदस्त आम्ही एन्जॉयमेंट वगैरे केले, <laughs> भरपूर मजा केली अलिबागला. अलिबागला <laughs> ते नित्याने एवढी मजा नाही केली कारण की नाजूक कळी. <laughs> ठीक आहे, चला जाऊया. जबरदस्त वातावरण तर झालेलं आहे, पाऊस पण आहे बारीक आणि जबरदस्त एन्जॉयमेंट आपण करणार आहे पुढे. ठीक आहे, चला जाऊया पटापट. आम्ही पण सकाळी साडेतीन वाजता, सकाळी म्हणजे मध्यरात्री साडेतीन वाजता आलो. त्याच्यानंतर सकाळी सात वाजता उठायचा प्रयत्न केला पण उठलोच नाही. आता दहा वाजले तर पण चाललोय, जायचंच आहे, डिसाईड केलं जायचं आहे तर जायचं आहे. चला जाऊया.
इकडनंच जायला लागेल ना, तिकडनं अंतर लांब पडेल आता.
तर मित्रांनो फायनली इथून निघालो सावर्ड्यासाठी.
इकडनं
पत्तूचं काहीतरी प्लॅनिंग आहे, पत्तू पायल ताई आहे तिकडे कोणाला भेटेल.
इकडनं जवळ आहे, इकडनं
ठीक आहे,
काय जवळ आहे?
काय मी याला ब्रिजच्या बाजूला आहे, गावात नाही.
तर आम्ही चाललेलो आहे, बघू शकता निघालेलो आहे.
निघालेलो आहे.
अरे मी मी म्हणतो बाईक मी जाणार म्हणून आहे ना.
आता आपण फुनगुसच्या ब्रिज जवळ थांबलेलो आहेत. मी या साईडला बघू शकता, हा आहे फुनगुसचा ब्रिज. आणि आपण आता जशी ते चाय वगैरे पिऊया, हा चाय घेऊया. आणि तेजस माजरेकर, नितेश शेली, प्रथमेश पाडावे आणि आपण सिद्धेश, पण सगळे आपण चाललोय सावर्ड्यात. सावर्ड्यात दोन ठिकाणी जायचं प्लॅनिंग आहे. बघूया, जर एका ठिकाणचा लवकरात लवकर प्लॅनिंग सक्सेसफुल झाला तर दुसऱ्या ठिकाणी जायचं प्लॅनिंग आहे. दुसऱ्या ठिकाणी ॲक्च्युली आहे बैल नांगर शर्यत आहे, तर सावर्ड्यामध्ये पालवण येते. तर बघूया तिकडचा कसं काय प्लॅनिंग होतं. मग पहिला हा कंप्लीट करूया, इथून जाऊया, मग तिकडे जाऊया. ठीक आहे, चला.
तिथे आहे ना गणपती घेऊन आलो कोल्हापुरात नाही आणि रात्री आणि हा पाऊस पाऊस चालू दिवसभर आणि फॉलोअरचा गणपती घेऊन आलेलं आणि आम्हाला माहित नाही ब्रिजच्या वरनं पाणी जायचं ते.
पाणी भरतोय.
तिथनं येऊन आम्ही परत जाऊन कसं ह्याच्यात
ऑलराईट मित्रांनो, आपल्या तेजुदाची रिक्षा आहे आणि त्या ते पण आपल्याच गावचे आहेत, मामाच्या गावचे.
नानूदाची रिक्षा
नानूदाची रिक्षा आहे.
रिक्षा घेतली, ड्रायव्हर आहे.
<laughs> या वेळेला बघू बघू शकता.
अरे मधी बसला.
चला जाऊया पटापट.
सिच्युएशन के हिसाब से बैठने वाला आदमी है वो. तर मित्रांनो आता यांची चहा वगैरे पिऊन झाले, मी तर काय चहा वगैरे पित नाही आणि आता निघालोय. आणि हे बघू शकता म्हणजे आता आपण आहे फुलकुस बीच वर.
आणि आता तर मित्रांनो इथे जस्ट पेट्रोल पंपावर आलोय, तर इथे पेट्रोल भरूया आपण आणि आता पुढे जाऊया सावर्ड्याला. मध्ये माझं गाव लागतं असुर्डे, तर आपण बघूया जर येताना येताना जा वेळ तेवढा आला भेटला तर सा सावर्ड्यात जाऊन या, तिकडे भावांना वगैरे भेटून या. ठीक आहे, चला.
जाऊया जाऊया.
तर मित्रांनो आता आपण आहे तुरळला. तुरळला हरेकरवाडीचं हे गणेश स्वयंभू मंदिर आपण आता आता आलेलो आहे. आणि जस्ट आता आपण इथे पाया पडूया आणि नंतर मग आपण पुढे जाऊया. पुढे जाऊन थोडंसं म्हणजे आरवली वगैरे आहे, त्याच्यानंतर आपलं गाव वगैरे पुढे भेटणार. आणि तुम्ही बघू शकता प्रथमेश थांब ना करतोस काय, प्रथमेश आपल्या बरोबर. तर चला जाऊया स्वयंभू मंदिर आणि पाया पडून मग आपण नंतर मग पुढे जाऊया. चला, थोडा पावसाने विसावा घेतलेला आहे, त्याच्यामुळे ते आपल्यासाठी ॲक्च्युली बेटर आहे. गाडी वगैरे चालवण्यासाठी प्रॉब्लेम येत नाही. तर रिक्षा असल्यामुळे गाडीवर धुकं बसण्याचे चान्सेस असतात, त्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि मेन म्हणजे नानादादाची गाडी आहे, तेजू ते तेजू ड्रायव्हिंग करतोय जबरदस्त. चला तर बघू शकता तुरळचं हरेकरवाडीचं हे स्वयंभू मंदिर. मस्त.
तेजो आपलं पण असंच होणार आहे मंदिर,
आपलं पण असं
आपलं पण एवढंच होणार आहे, फक्त रुंदी कमी आहे थोडी साईड गाभाऱ्यात गाभार गाभाऱ्यात तुझी व्हिडिओ कंटिन्यू.
जांगल देवाचं मंदिर ना. बोल बोल, काय असं हरकत नाही. आजूबाजूचा निसर्ग बघू शकता, या साईडला शेती वगैरे आहे.
मंदिर बरोबर
जर कोल्हापुरात डायरेक्ट गाडी मागवली
मस्त वाटतं या साईडला गावाला आलं आणि हे सगळं निसर्ग बघितला,
हायवेच्या बाजूलाच आहे.
स्क्वेअर फूट पन्नास साठ रुपये स्क्वेअर फूट कोल्हापुरात असेल.
आजूबाजूला शेती आपण आणि
इथं शंभर
आणि आपले
हे सगळं एन्जॉय करतोय.
रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पासष्ट रुपये.
तुम्हाला मी दाखवतोय,
काय
आणि आपला भाऊ याचा ब्लॉग चालू आहे इकडे,
जबरदस्त असं आहे.
ग्रीन कलरचा मागवायचा, काय ठीक आहे,
परंपरा कोकणची.
चला जाऊया पुढे.
ग्रीन कलरचा मागवायचा.
तर मित्रांनो आता आपण आहे जाकादेवीला. आपण सावर्ड्याला जाऊन आलो. ते पाठीमागे ते जाकादेवीचं मंदिर आहे या साईडला, आणि या साईडला आपण रिक्षा स्टँडवर वगैरे आहे. आणि प्रथमेश आणि नितेश वगैरे तिकडे आपण घेतलं आणि जस्ट आपण चाललो आपल्या बहिणीकडे, ताईकडे जस्ट चाललोय वगैरे. सो चला जाऊया पटापट. तर मित्रांनो आपण आता आहे आलो आहे माझ्या बहिणीकडे, म्हणजे मामी बहिणीकडे आपण आलो आहे, प्रमिला ताईकडे. आपण आता वरीत आलो आहे मधली वाडीमध्ये आणि माझ्या पाठीमागे माझे ब्रदर इन लॉ म्हणजे भाऊजी आपण तुम्ही बघू शकता पाठीमागे या साईडला गणपती वगैरे बनवताना जबरदस्त त्यांची त्यांचा ह्यामध्ये खूप कलाकार आहेत ॲक्च्युली ते. आणि हे जबरदस्त असं आहे ॲक्च्युली गणपती बाप्पाचं पूर्ण रेखीव काम वगैरे टोटल जी फिनिशिंग असते ती फिनिशिंग करण्याचं काम ते करतात. या साईडला पण त्यांनी गणपती बाप्पांचं जे आहे वरीमध्ये वरीमध्ये मधल्या वाडीमध्ये आहेत ॲक्च्युली त्यांचं. आणि या साईडला बघू शकता टोटल जे गणपती बाप्पाचे जे फिनिशिंगचं जे काम आहे त्याचं काम. तर मित्रांनो आता जस्ट एक ते थांबलोय दोन मिनटासाठी. तर आता म्हणजे आता हा ब्लॉग एंड करतो ॲक्च्युली. नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा, तेजू स्पेशल ब्लॉग आहे, तेजस मांजरेकर स्पेशल ब्लॉग आहे. आणि आपल्याबरोबर आपले कोकणातले सर्वात लाडके, कोकणातला लाडका कोकणकर आरजे सुद्धा आपल्या त्या ब्लॉगमध्ये असणार आहे. तर तो ब्लॉग नक्की बघा. आणि जस्ट तुम्ही बघू शकता इकडे जबरदस्त वातावरण झालेलं आहे या साईडला. माझं जस्ट कॅमेराची कॅमेरा जस्ट धुका वगैरे बसला. ए कुठे चाललं, थांबा मी येतोय. <laughs> तर मित्रांनो ब्लॉग इथे एंड करतोय, विषय संपला, लावा ताकद. तर मित्रांनो आता जस्ट आपण पोहोचलो आहे माजऱ्यात, म्हणजे माझ्या मामाच्या गावी. आणि जस्ट मामाच्या गावी पोहोचून जस्ट संध्याकाळचा एक छोटासा बेत आहे, बघूया तो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेलच काय बेत आहे तो. आणि जस्ट आता या साईडला तुम्ही बघू शकता प्रथमेश आहे आणि <laughs> तो पण ब्लॉग एंड करतोय, जस्ट विचार करतोय कसा ब्लॉग एंड करायचा वगैरे. आणि तुम्ही हे निसर्ग बघू शकता आजूबाजूचा हा टोटल एरिया, ही सान आणि माझ्या मामाच्या इथे मेडम आता ही सानेची वाडी आणि टोटल हे सगळी ग्रीनरी वगैरे जबरदस्त आहे. या साईडला आलं की लय भारी वाटतं. मी पहिल्यांदाच अचानक भयानक प्लॅनिंग करून गावाला आलो आणि हे सगळं अनुभवतोय, माझ्यासाठी जबरदस्त असं आहे. ठीक आहे, चला ब्लॉग एंड करूया आपण इथेच. आणि संध्याकाळी एक बेत आहे, <laughs> तुम्हाला समजेलच आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. चल भेटूया.